आता
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जवळजवळ 2 दिवसात 2 महिन्याचा पाऊस झालेला आहे. 2 ते 3 दिवसात जेवढा महिन्याभरात पाऊस होतो ना तेवढा पाऊस हा 2 दिवसामध्ये झालाय, 2 ते 3 दिवसामध्ये. कसं आहे पाणी आणि ही शेती आहे इकडं, हे पाहिलं का इकडं काय पाणी का काय? हा पाहिलं का कसा उफाळा निघतोय. इकडं पण पाणी पडतंय, इकडं पण, म्हणजे सगळं. मे महिन्यामध्ये कितीतरी वर्षांनी असं झालं असेल की मे महिन्यात असा पाऊस पडत असेल, आणि त्यात जवळजवळ मागच्या सोमवारपासून पाऊस चालू आहे. सोमवारपासूनच पाऊस आहे ना? कधीपासून आहे? सोमवारपासून. अवघड परिस्थिती आहे. सगळीकडे पाहू शकतो, सगळीकडे बघा, सगळीकडे जिकडे नजर फिरवतो ना तिकडे पाणीच पाणी. ह्या भागात कधी पाणी साचत नव्हतं, किती पाऊस झाला तर पाऊस किती असेल हे बघा इथं. इथून सावकाश घे रे भाऊ, भाऊ स्पीड बघितलं इथं गाड्यांना आहे का इथं, त्यामुळे ऍक्सिडेंट होते जास्त. हे पाहिलं का तुम्ही? ह्या अशा पद्धतीने सगळं पाणी, सगळं पूर्ण. तरी आता कमी पाऊस आहे, आहे का नाही? पाऊस जरा कमी झालाय. नाही तर तसं 2 दिवसापेक्षा आज पाऊस जरा कमीच आहे का नाही? कमी आहे पाऊस आज जरा. नाही, कमी वाटतंय पाऊस आज. आता पुढे गेला तुम्हाला दाखवतो वड्या किती भरल्यात. वडे पूर्ण वडा भरून गेलाय आणि वड्याची आणि याची लेवलच कळत नाही पाण्याची. वडा आणि वड्याच्या पुढे विहीर आहे, त्याची लेवलच कळत नाही. बघा पाणी आहे का, पाणीच पाणी चोहीकडे, जिकडे तिकडे.
पाहिले काय रानात पाणी, आता शेती कशी करायची? इथं जरा हळूच गेले एवढ्या भागात, या वड्यापाशी गेलं ना तिथं दाखवू जरा आपण. ते पाहिलं का पाणी? पहा आता इकडनं वडा आहे, आता यात वडा कुठं आहे आणि काय कुठं आहे ते पाहू. पाहिलं, हळूहळू हळूहळू घे ना, हळूहळू. हे इकडं पाहू शकतो तुम्ही हा वडा, तिथं वडा कुठे आहे आणि विहीर कुठे आहे. ही विहीर दिसते का? ते झाड आहे का झाड? हे थांब रे, थांब रे हर्षद. झाडापाशी ठीक आहे, ह्या झाडापाशी विहीर आहे, हा वडा आहे, हे वड्याचं पाणी. हे बघा पाऊस किती झालाय. त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी आणि घरी जाऊन गोधड्या घेऊन झोपणार. चला बाय.